हिंदू महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये श्वास घेत आहोत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना.
दिवाणी खास आणि तो दिवाणी आम, म्हणजे जी खास माणसं असायची महाराजांची, त्यांची म्हणजे इथे जे काही कार्यक्रम असायचा राजकारभार ते इथे व्हायचे. आणि म्हणजे आम म्हणजे ते अनोळखी त्यांची तिथे राजकारभार व्हायचे. तर आता आपण जाणार आहेत जे राजांचे गुप्त राजकारभार व्हायचे, म्हणजे जे बाहेरचे आहे याचे मसले जे कुठे झालं ते आपण तिथे जाणार आहे. बघा
सातव्या माळ्यावर फडकावला जातो याला विजाचा स्तंभ म्हणतात. हा, महाराजांच्या राण्या, राजघरातल्या स्त्रिया पॅकबंद मेन्यामध्ये बसून राणी महालाच्या मागून थंड
आपण निघून तिथे होतो, तिथून आपण असा असा येऊन तिथून तसा तसा लगे आता इथं आलोय.
त्या राण्यांच्या बालकण्या होत्या आणि हा विजाचा स्तंभ त्याच्यावरची बांधकाम
ती मुलं जी ते खालती जातात ना तिथे गुप्त मसले इथे व्हायच्या.
बँक, पूर्वीची बँक ही या ठिकाणी होती. आपल्या राजांची स्वतःची करन्सी होती शिवराय होन राजमुद्रा. त्या तिन्ही प्रकारची नाणे होन राजमुद्रा या टाकसामध्ये घडवायची. बघा आता ज्या नाण्यावरती काय लिहिलं जातं, सत्यमेव जयते, बरोबर की नाही? परंतु राजांची जी राजमुद्रा होती शहाजी राजे शिवराय दिली होती, त्या राजमुद्रेवरती असा लेख होतो की प्रतिभचंद्र लेखे व वर्धविश विश्वंता शहा सुन शिवसैशा मुद्रा भद्राय राजे. म्हणजे पौर्णिमेच्या चंद्राच्या कोरेप्रमाणे शहाजी राजांचे पुत्र छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं स्वराज्य चंद्राच्या कोरेप्रमाणे वाढत जाऊ असा त्या राजमुद्रेचा अर्थ होतो. ती राजमुद्रा शिवराय होत त्या टाकसामध्ये घ्यायची. बघा या साईडला आहे त्या खोली पाहायला मिळते, कोपऱ्यामध्ये एल आकाराचा दगड आहे, तिथून अकरा पायऱ्या खाली जाण्याची जागा, आतमध्ये एक तलघर आहे, अडभाद अशी दगडात कोरली अंडरग्राऊंड एक रूम पाहायला मिळते. याला खलबतखाना म्हटला तर चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. आपल्या स्वराज्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक, अत्यंत हुशार. व त्या काळात त्यांना अठरा वर्षाच्या वेषांतर पटाई औरंगजेबाच्या छावणी जाऊन त्याच्या दाढीला हातात त्या कवल ऐकून जिवंत भरणारे एकमेव माणूस म्हणजे बहिर्जी नाईक. आजूबाजूच्या गावाच्या वाड्या वस्त्रामध्ये जायचे आणि स्वराज्याच्या हिताच्या गुप्तचर्चा महाराजांसोबत आणि त्यांच्या विश्वास सहकार्यासोबत खलबतखाना केले व्हायचे. बघा ही सिक्रेट रूम या ठिकाणी होती. तिकडे लाईटीच्या पोल सर्वांना. तर रायगडातलं पश्चिम टोक आहे, त्याच्या पाठीमागे आहे हिरकणी कडा. तुम्ही हिरकणी पिक्चर बघितला असेल, हिरकणी स्टोरी तुम्हाला माहिती असेल, जी माता आपल्या बाळासाठी रायगड किल्ल्याचा पश्चिमेचा कडा उतरून खाली गेली होती ना, तो हिरकणी कडा या साईडला पाहायला मिळतो.
मित्रांनो आता आपण खलबत खाण्यामध्ये जाणार आहेत. आपण जाणार आत पाणी. टॉर्च चालू का? हो बरोबर मोठा बराच मोठा ना. तिथे समोर ॲप बनवलं वाटतं, ते बघ काहीतरी
हम्म.
पुढे आहे का रस्ता?
ते मशाल पेटवासाठी दिवा बिवा.
मध्ये काहीतरी आहे का?
हम्म.
अजून पुढे आहे रस्ता?
नाही, पुढे रस्ता नाही, इथे एकच आहे. आपण आहोत राज दरबारामध्ये, जिथे सर्व स्वराज्याचे कार्य आणि न्यायनिवाडे झाल्याचे.
एवढ्या मोठ्या दरबाराचं बांधकाम असं हिरोजीने केलं होतं की कानाकोपऱ्यात बसलेला मावळा जरी कुजबुजला तरी तो राजांच्या सिंहासनापर्यंत या ठिकाणी ऐकायला यायचं बघा. किंवा इथून कोणी बोललं तर तो आवाज तिथपर्यंत ऐकायला जायचा बघा. काही इतिहासकारांशी जाणकारांशी मत आहेत की दरबारात कोपऱ्याचा मोठा दगड पाहायला मिळतो आणि तिकडे याच्यामुळेच एकोणीसशे दोन्ही चमत्कार तर होत असावा अशी काही इतिहासकारांची मत आहेत बघा. हा पूर्ण परिसर हा आपल्या राजांचा दरबार आहे. आता आपण रायगड किल्ल्यावरील अतिशय महत्वाच्या आणि पवित्र ठिकाणी आहोत बघा. हा पूर्ण परिसर म्हणजे आपल्या राजांचा दरबार आहे. ज्या दरबारामध्ये कोणतीही स्त्री नसनाहीये, न्यायालयामध्ये कोणावरती अन्याय झाला नाही, असा पवित्र असा पावन हा आपला राजांचा दरबार. आणि या दरबारामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा तो नेत्रदीप सोहळा, राजांचा राज्याभिषेक सोहळा याच दरबारात साडेतीनशे वर्षापूर्वी संपन्न झाला होता. ते वरचा आपण चित्र पाहतो ना, या इतिहासामध्ये मेघडंबरी म्हटलं होतं. त्या मेघडंबरची स्थापना भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जयसिंग यांच्या हस्ते एकोणीसशे पंच्याऐंशी साली करण्यात आली आहे. आतमध्ये महाराजांची हार घातलेली मूर्ती पाहतो की नाही, पंचधातूंची मूर्ती आहे. सहाशे किलो त्या मूर्तीचं वजन आहे. या मूर्तीची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांचे आता तेरावे वंशज युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे यांच्या हस्ते सहा जून दोन हजार नऊ साली त्या पंचधातूच्या मूर्तीची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. त्याच्या खाली तीन खिडक्या असतात. त्या खिडक्यांच्या आतमध्ये एक अतिशय महत्वाचा दगड आहे, ज्या दगडावरती आपल्या महाराजांचं बत्तीस मणाचं रचरचीत सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. कल्पना करा, एक मण म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन राजांचं त्या ठिकाणी होतं. परंतु तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला या raigad killa औरंगजेबाला वेढा दिला आणि औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, ज्याचं टोपण होतं इतिगत खान, या इतिगत खानाने घणाचे घाव घालून ते सोनं लुटून इथून आपल्या सोबत घेऊन गेले. जी मध्ये सदर पाहता दोनशे सव्वा दोनशे फुटाची सदर पाहायला मिळते. समोरच्या तुमच्या पाठीमागे एक गेट आहे, हा बाल्य किल्ल्याचा मेन गेट नगारखाना आहे. याची बावन्न फूट हाईट आहे, चाळीस फूट रुंदी आहे. पुढच्या साईडला बत्तीस पायऱ्या वरती आहे. परंतु या नगर खाण्यामध्ये नगर वाजवले की किल्ल्याचे दरवाजे बंद केले जायचे. तुम्ही सर्वांनी राजांच्या राज्याभिषेक प्रतिमा पाहिली असेल, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये लावली असेल, ज्याच्यामध्ये एक इंग्रज अधिकारी लाल वस्त्र परिधान करून डोक्यातली पांढरी खाली काढून चुकून राजांना मानाचा मुजरा करून दिसतो बघा.
इंग्रज आहे. तर इंग्रजाचं नाव आहे हेनरी ऑगस्टस. इंग्रजांचा वकील होता आणि चारशे वर्षापूर्वी तो इंग्रज वकील या दरबारामध्ये उपस्थित होता. तर त्यांना राज्याभिषेकाचं वर्णन आपल्या रोजी डायरीमध्ये लिहिलं होतं. तो काय म्हणतो बघा, पूर्वी इंग्रजांना एक सवय होती, आपल्या रोजच्या डेली दिवसामध्ये जे काय घडेल ते आपल्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवायची की नाही. आणि त्यांना राज्याभिषेकाचं वर्णन सुद्धा आपल्या डायरीमध्ये लिहिलं होतं. तो काय म्हणतो, त्याला पायी गडावरती येण्यासाठी सहा तास लागले. तो नगरखान्याच्या समोर आला आणि त्याला दोन बलाढ्याचे हत्ती दिसले. त्याला आश्चर्य वाटलं की बाबा रे, मी दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढा दमलो, माझी एवढी दमछाक झाली, तर महाराजांनी हे चार पायाचे बलाढ्य अशा महाकाय हत्ती रायगडावरती आणले. परंतु राजांची दूरदृष्टी त्या इंग्रजाला काय माहिती. राजे हत्ती लहान असताना पालखी गडावरती आणले होते. हत्तीशाल्यामध्ये त्याचं पालनपोषण केलं होतं आणि राज्याभिषेकाच्या दिवशी येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी हत्ती सजून नगरखाने गेटमध्ये उभी होते. पण हत्ती लहान असताना गडावरती आणायचं, त्यांचं पालनपोषण करायचं आणि मोठं करून त्याचा उपयोग काय करून घ्यायचा, हे दूरदृष्टी ओळखणार छत्रपती शिवाजी महाराज. गोष्ट आहे साडेतीनशे वर्षापूर्वीची राजांचा राज्याभिषेक सोहळा. कल्पना करा, आता आपण मी जे काय सांगतोय ती कल्पना तुझ्या डोळ्यासमोर उभी करा. कल्पना करा, आता आपण चारशे वर्षापूर्वीच्या त्या राजांच्या दरबारामध्ये उपस्थित आहोत आणि आपल्या डोळ्यासमोर तो राज्याभिषेक झालेला आहे. कल्पना करा, हा पूर्ण दरबार सजलाय. दरबारात पहाटे चार वाजता सहा हजार मावले, डोक्यामध्ये मणाच्या भगव्या फेटे, गळ्यामध्ये कवड्याच्या माळा आणि पिवदार मिशामध्ये त्या पैठणी गावडामध्ये लाल वस्त्रामध्ये मशालींच्या उजेडामध्ये कसे सजते. राजा आपल्या राहत्या राजवाड्यात पहाटे उठतात, स्नान करतात, वस्त्र परिधान करतात, झोटोप घालतात, कपडे चंदूकर लावतात, राजे शिरकाई मातेला वंदन करतात, जगदीश्वराच्या दर्शनाला जातात, आई भवानीला सागड घालतात, वाडेश्वराला नतमस्तक होता. राजांची भव्य दिव्य मिरवणूक नगरकडे सुरू होते. दरबार पुन्हा सहा हजार लोकांनी सजला होता. समोर राजाचा बत्तीस सोन्याचा सिंहासन असला होतं. तेव्हा राजमाता राजमाता जिजाऊ मासाहेब बसल्या होत्या. अष्टप्रधान मंत्रिमंडळ, राणी बसला, शंभूराजे बसले होते. दरबारामध्ये सहा हजार मावळे आपल्या राजांच्या आतुरतेने वाट पाहत होते. राजांचे एक वेळ दरबारात पडतात, बसलेले सहा हजार मावळे उभे राहतात, डोक्यातला मानाचा भगवा फेटा खाली करतात आणि झुकून आपल्या राजांना मानाचा मुद्रा करतात. राजे तो मुद्रा स्वीकारतात, परंतु राजे तो मुद्रा स्वीकारतात, परंतु इतक्या आनंदाच्या क्षणाला राजे छत्रपती होणार होते, रयतेचे राजे जालते राजे होणार होते, तरी इतक्या आनंदाच्या क्षणाला राजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. राजांचं हृदय होणार होतं. इतक्या आनंदाच्या क्षणी राजांचं हृदय होण्याचं कारण काय? राजांच्या डोळ्यामध्ये पाणी याचं कारण काय? कारण होतं कारण होतं राजांची एक नजर त्या बत्तीस मणाच्या सोन्याच्या सिंहासनावरती पडते, एक नजर बसलेल्या सहा हजार भगवे जाते. राजांनी या ठिकाणी काय राजांनी या ठिकाणी काय दिसतं? त्यांच्या जीवाची माणसं, ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या सोबतीने हिंदवी स्वराज्य घडवलं, हिंदवी स्वराज्य उभं केलं, तो जीवाचा एकही सरदार, एकही मावळा राजांचा त्या आनंदाच्या सोहळ्याला त्या दरबार त्यांना कुठे दिसत नव्हता. त्यांच्या त्या बायका, राजशिल्प हे सर्व दृश्य राजा राजे सिंहासनाची पहिली पायरी चढताना नक्कीच आऊसाहेबांना म्हटले असतील, आऊसाहेब आम्हा आमचे माऊली आठवतात, ज्या शूरवीरांनी या स्वराज्यासाठी, या राष्ट्रासाठी, या देशासाठी हसत हसत आपलं बलिदान दिलं, तो जीवाचा एकही सरदार, एकही मावळा आमचा त्या आनंदाच्या सोहळ्याला त्या दरबारात आम्हाला कुठे दिसत नाही. मी सिंहासनाची पहिली पायरी चढतो ती या हिंदवी स्वराज. आऊसाहेब मी सिंहासनाची दुसरी पायरी चढतो तो म्हणजे राजे, राजे लाख मेले तरी चालतील, तू लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे, असे म्हणतात आमचा बाजीप्रभू देशपांडे आऊसाहेब. आमचे बाजी काका आऊसाहेब त्या आनंदाच्या सोहळ्याला त्या दरबारात आम्हाला कुठे दिसत नाहीयेत. आऊसाहेब सिंहासनाची दुसरी पायरी चढतो तो म्हणजे राजा, राजा आदिलगीन त्या कोंढाण्याचा मगाच आमच्या रायबाचं, असा म्हणणार आमचा तानाजी मालुसरे. आमच्या जीवाचा ताना सुद्धा आऊसाहेब त्या आनंदाच्या सोहळ्याला त्या दरबारात आम्हाला कुठे दिसत नाहीये. आऊसाहेब सिंहासनाची चौथी पायरी चढतो. नुकताच नेसरीच्या खिंडीत मारण्याचा प्रतापराव गुजर, वेड्यात मराठे वीर दौडले सात, शिवा काशीद बाजी पासालकर अशा असंख्य वीरांची नावं घेत राजे भरल्या अंतःकरणाने लखलखत्या पायाने बत्तीस मणाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासनात आणतात. राजांवरती छत्र धरतात, एक हजार मोहरा उधळल्या जातात. नगारखान्यामध्ये नगर सनाई चौघड्यात उत्तरात बंब्या वाजू लागतात. महादरवाजामध्ये एकवीस तोफांची सलामी जाते. महाराजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती, विष्णू म्हणजे जगाचा पालक. एक हजार मोहरा उधळल्या जातात. गागा भटाने आणलेल्या सात नद्यांच्या सात समुद्रांच्या पाण्याने राजांचा अभिषेक केला जातो. आणि दरबार एक पाठीवर जोरदार ललकारतो शेवट म्हणजे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलाचा सिंहासनाधीश्वर महाराजा धीरज श्रीमंत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. पार्वती पते हर हर.
हो, आता आपण आत आलेलो आहेत होलीच्या मालात, जिथे तिथे पण शि- छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. राजदरबार जवळ इथून जायचा रस्ता, तिथून आलो आता. आता आहोत होलीच्या मालात. आणि इथं आहे मागे आपले बाजारपेठ. तर तिथे समोर बघता तुम्ही जगदीश्वराचं मंदिर आणि त्याच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी.
आता आपण ज्या ठिकाणी आहात ही पूर्वीची बाजारपेठ आहे, मार्केट प्लेस आहे बघा. या बाजारपेठेच्या लांबी आहे आठशे फूट लांबी आहे, चाळीस फूट रुंदी आहे. डाव्या साईडला एकवीस दुकान आहेत, उजव्या साईडला बावीस दुकान, अशी टोटल त्रेचाळीस दुकान आहेत बघा. दुकानाच्या रचना पाहिली, आगे दुकान विस्मय स्टोरूम पीछे मकान, अशा दुकानांची रचना आहे. प्रत्येक दुकानाची हाईट आपल्याला पाच फूट उंच हाईट पाहायला मिळते, जवळजवळ घोड्याच्या उंचीची हाईट पाहायला मिळते. कारण तेव्हा लोक रुळात होती, पुरुष लोक घोड्यावरती बसून बाजार करायचे आणि महिला पालखीत बसून बाजार करायच्या. बाजारपेठेची हाईट आपल्याला पाच फूट उंच पाहायला मिळते. आणि पूर्वी ही संपूर्ण बाजारपेठ सांभाळण्यासाठी नागप्पा शेट्टी नावाचे व्यापारी होते. संपूर्ण ते बाजारपेठ सांभाळायचे, बाजार बाजारपेठेचे मेन होते. म्हणून या डाव्या साईडच्या सातव्या दुकानावरती नागप्पा म्हणून नागाचं कोरलेलं एक शिल्प या ठिकाणी पाहायला मिळतं बघा. नागप्पा एक कर्नाटकचे मूळ होते, ते बाजारात व्यापार पुरवायचे. त्यावेळेस बाजारपेठेच्या मुख्य या ठिकाणी नागप्पा शेट्टी होते. त्यांची एक वेगळी ओळख नागाचं कोरलेलं शिल्प या ठिकाणी पाहायला मिळतं.
साडेचार हजार उंच आहे समुद्री सपाटीपासून आपण आता. आणि मी ब्लॉग स्टार्ट केला तर तुम्हाला माझ्याबरोबर कोण कोण आहेत ते सांगलेत नाही, तर आपल्याबरोबर आहेत शिवज्योत परिवाराचे अध्यक्ष आणि वॉरियर्स ग्रुपचे सर अध्यक्ष. तुम्हाला कसं वाटतं आता?
रायगड बोलला तर आमचा जीव, आणि रायगडावरती आल्यावर कसं वाटलं असं विचारणं साजेसं वाटत नाही.
हां, चल ब्लॉग कंटिन्यू पहा, अजून खूप आहे. आता जाणार आहे टाकून टोकाच्या जवळ, नंतर आपले महाराजांच्या समाधीजवळ.
आता आपण मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने मंदिरामध्ये एंट्री केली, परंतु त्यावेळी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात या समोरच्या बाजूने आतमध्ये यायचे बघा. त्या ठिकाणी वाटेवरती आता वाघे उतरच मार्ग आहे, त्याच्यामुळे तो रस्ता सुद्धा बंद आहे. म्हणून आता आपण मंदिराच्या पाठीमागच्या मंदिरामध्ये आलो. हे जगदीश्वराचं मंदिर आहे. जो जगाचा ईश्वर तोच जगदीश्वर. मंदिराचा आकार आपण बाहेरून पाहिलं कसं दिसतो आपल्याला, मस्जिद सारखं दिसतो, पण आतमध्ये शिवलिंग आहे, हिंदूंचं मंदिर पाहायला मिळतं. राजांची दूरदृष्टी बघा. राजांना माहिती होतं की मी असेल किंवा नसेल, परंतु माझ्यानंतर माझी मंदिर माझी देव शाबूत राहिली पाहिजे. रायगड किल्ल्यावर एकमेव अशी वास्तू आहे जी शिवकालापासून आहे तशी आजही या ठिकाणी पाहायला मिळते, ते म्हणजे हे जगदीश्वराचं मंदिर आहे. मंदिराचा काय बाहेरून मस्जिद सारखा, जर का मुघल सैनिकांनी आजूबाजूच्या सह्याद्रीच्या परत या ठिकाणी पाहिलं, जर त्याला लांबून या ठिकाणी मस्जिद सारखं दिसलं तर त्याला असं वाटावं या ठिकाणी मशीद या ठिकाणी आपलंच कोणतरी आहे. आक्रमण न करता आल्यावडे तसेच परतून जावे, त्यांची फसवणूक व्हावी या दृष्टिकोनाने महाराजांनी मंदिराचा आकार तो बाहेरून मस्जिद सारखा केलाय. राजांची दृष्टी बघा. आणि याच मंदिरामध्ये ज्या उत्तरेकडनं कविभूषण आले होते ना, त्यांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट सर्वप्रथम याच मंदिरात झाली होती. आणि याच मंदिरामध्ये कविभूषणांनी राजांवरती एक काव्य केलं होतं. काव्य आता आपण रील्सवर ऐकतो, तो इथला इतिहास आहे बघा. ते काव्य असं होतं की इंद्रजिमी जंब पर, इंद्रजिमी जंब पर, वाड बसू वंब पर, रावणाचा दंभ पर, रघुकुल राज है, पवनवारी बहापर, संपूर्ण तीन पर, जो शस्त्र बहापर, रामतुजी राज है, दावादो दंड पर, चीतामृग झुंड पर, भूषण भी तुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंश पर, कान्हाजी मी कंस पर, त्योमली छवंस पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है. हे काव्य कविभूषण राजांवरती याच मंदिरामध्ये केलं होतं. समोरच राजांची समाधी पाहायला मिळते बघा. आपल्या राजाने अखेरचा श्वास याच रायगडावरती राहत राजवाड्यामध्ये तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला सोडला. राजांचा निधन त्याच ठिकाणी झालं. ज्या मार्गाने आता आपण मंदिरात आलोत की नाही, त्याच राजमार्गाने राजांची देहयात्रा या ठिकाणी आणली गेली आणि राजांच्या देहचित्र लागणे त्यांचे चुलत भाऊ साबाजी भोसले यांच्या हस्ते झाली. त्या शिवरायांना दोन पुत्र, छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज. संभाजी महाराज त्यावेळेस पहाण्याच्या मोहिमेवरती राजाराम महाराजांना गादीवरती बसवायचं होतं आणि जो राजा गादीवरती बसणार असेल तर स्मशानामध्ये जायचं नसतं किंवा कोणाला अग्निदान करायचं नसतं, म्हणून त्यांचे चुलत भाऊ साबाजी भोसले यांच्या हस्ते राजांच्या देहचित्र अग्नी त्या ठिकाणी दिलं बघा. त्या ठिकाणी दोन भागचे बांधकाम पाहायला मिळतील. खालचा अष्टकोनी चौथरा छत्रपती संभाजी महाराजांनी बांधली शिवरायांची ओरिजिनल समाधी आहे. वरचं बांधकाम नंतरच आहे. ज्यावेळेस अठराशे अठराला इंग्रजांनी ह्या raigad killa उद्ध्वस्त केला त्याच्यानंतर साठ ते सत्तर वर्ष गडावरती कोणाचंही वास्तव्य नव्हतं. जागेजागी माती ढीक म्हणून उभारली होती. raigad killa फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर अंडर होता. त्याच्यानंतर अठराशे एकोणसत्तर साली रायगडावरती सर्वप्रथम महात्मा फुले आले. राजांची समाधी शोधली आणि समाधीचं बांधकाम एकोणीसशे सव्वीस साली लोकमान्य टिळक यांच्या नेतृत्वाखाली बांधकाम पूर्ण केले. समाधीच्या बाजूलाच वाघे उतरस मार्ग आहे आणि समाधी मंदिर याच्यामध्ये हा समोरचा गेट आहे. गेटच्या पायरी पायरीवरती एक नावाची पाटी आहे, ज्याने हा राजधानीचा raigad killa बांधला त्या आर्किटेक्टच्या नावाची पाटी पाहायला मिळते. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर.
इंदुलकर
बघा, राजा बिरखेवशी महाराजांनी हिरोजीने विचारलं, हिरोजी तुम्ही बुलंद बेलात राजधानीचा raigad killa बांधलात, मागा तुम्हाला काय बक्षीस पाहिजे ते मागा, सोनं चांदी पैसा अडका जमीन दौलत जहागिरी पाटील की वतन जे मागाल ते बक्षीस आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. तर हिरोजी म्हणतात, राजे मी raigad killa बांधला करा, परंतु बक्षीस आपली मारलाच नाही, मला काही बक्षीस. हिरोजी राजे म्हणतात, नाही हिरोजी तुम्हाला मागावंच लागेल, संकोच करू नका, बिंदास मागा, जे मागाल ते आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. हिरोजी मागून मागतात काय दादा, आपल्यासारखे पैसा अडका मागितला असता, जमीन दौलत पाटी वतन मागितली असती, पण हिरोजी मागून मागतात काय, एक नावाची पाटी मंदिराच्या पायरीवरती. राजाने विचारलं, राजाने आश्चर्य वाटलं, काय माणूस आहे, पैसा अडका नाही मागितला, जमीन दौलत पाटी वतन नाही मागितलं, मागून मागितलं काय, एक नावाची पाटी त्या पायरीवरती. राजाने विचारलं, हिरोजी नावाची पाटी लिहायची आहे, पायरीवरती कशा लिहिताय, किल्ल्याच्या महाद्वारावरती लिहा, नगारखान्यावरती लिहा, सर्वांना समजू द्या की राजधानीचा रायगड कोणी बांधला. हिरोजी म्हणतात, नाही राजा, आम्हाला नावाची पाटी या पायरीवरती लिहायची आहे, जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवरती लिहायची आहे, याचं कारण काय? राजे, ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावरती असाल, ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल, त्या त्या वेळेस तुमच्या उजव्या पायाची धूल माझ्या मस्तकीला करायचं, माझ्या नावावरती पडा राजा, एवढंच मागणार राजा, एवढीच इच्छा राजा, एवढी इच्छा मात्र पूर्ण करा. राजांचं हृदय भरून आलं. राजा हिरोजीला कडकडी मिठी मारली, म्हणाले की वा वा हिरोजी वा, तुमच्यासारखी पोरं आम्हाला लाभलीत, मला हिंदवी स्वराज्य स्थापन करणं सोपं गेलं. कल्पना करा, ज्याने तो ताजमहाल बांधला ना, त्याचे हातपाय कापले, त्याने राजधानीचा raigad killa बांधला, ज्या नावाची फटी लिहिली गेली आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर.
इंदुलकर.
बघा, राजे तुमच्या सेवेसाठी हिरोजी सदैव तत्पर असेल. राजांसारखी माणसं होती आणि माणसांसारखे राजे होते, म्हणून हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, टिकलं आणि आता पण स्वतंत्रपणे हिंदू महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये श्वास घेत आहोत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. बघा, या ठिकाणी रायगड किल्ल्याच्या अति महत्वाच्या पॉईंटची माहिती संपलेली आहे. शेवटला दोन शेर ऐकवतो, ते शेर असे की अंधार पार झाला, की अंधार पार झाला, आता दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या भूमीला, या देशाच्या भूमीला माझ्या आया बहिणींच्या रक्षणासाठी पुन्हा एकदा माझ्या जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. हो, घासाविना धार नाही, घासाविना धार नाही त्या तलवारीच्या पातीला, आणि शिवाचरित्राविना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. आऊसाहेब तुम्ही जन्माला आलात, आऊसाहेब तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसता अंगणामध्ये पवित्र अशी तुळस, आणि शिवराय तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसतात ते मंदिरावरचे उंच उंच कळस, मंदिरावरचे उंच उंच कळस. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी हर हर.
जय भवानी. महादेव.
सहेष्णु सापेक्षिके वापी कुपते डागरा जिरो चिररम्य वन्य विथिके स्तंभे कुंभी गृहे नरेंद्र सदने रमली हे मोहिते श्रीमत राय गिरो गिराम विजय हिरोजिना निर्मिता यावर दिवा करो विलसता कृताग्निशो. श्री गणेशाय नमः. प्रासाद जगदीश म्हणजे जगदीश्वराचा प्रासाद. काहींच्या मते असं आहे की जगदीश्वराचा सर्वांना आनंद देणारा हा जगदीश्वर, तर काहींच्या मते असं आहे की प्रासाद म्हणजेच घरांची शृंखला, खोल्यांची शृंखला. ती जगदीश्वराच्या बाजूला तुम्ही बघता ती शृंखला, त्या शृंखला आणि शिवरायांच्या सांगण्यानुसार शिवरायांच्या आज्ञेने हा पूर्णपणे रायगड बांधून घेतला. आणि यात अजून एक महत्वाची बाब दिलेली आहे की आपण आपला वाद सुरू आहे की महाराजांचा राज्याभिषेक नक्की तिथीवर करायचा की तारखेवरती, तर त्यात ही तिथी दिलेली आहे शाके शहाण्णव बाण भूमी गणनादानंद आनंद नाम संवत्सर, म्हणजेच पंधराशे सत्त्याण्णव या तिथीला शाके शहाण्णव बाण भूमी गणनादान आनंदनाम संवत्सर, आनंदनाम संवत्सरा या काळात महाराजांच्या सांगण्यावरून हा किल्ला बांधण्यात आला. आणि काय काय बांधण्यात आलं तर या ठिकाणी अनेक असे स्तंभगृहे बांधण्यात आले. वन्य विथिके, वन्य म्हणजेच आपण जेव्हा नाणे दरवाजातून आलो त्या खाली जो परिसर आहे, म्हणजे रायगडवाडीच्या खाली जो परिसर आहे तो पूर्ण परिसर आधी जंगल सपाटी होती, पूर्णपणे जंगल होता. रमणीय मोहिते नरेंद्र सदने म्हणजे राजांचे राजवाडे असे अनेक महाराजांच्या सांगण्यावरून बांधले. आणि हे कोणी बांधले तर हिरोजी इंदुलकरांनी बांधले. आणि शेवटी या रायगडाचा शेवट कधीपर्यंत होणार किंवा रायगड कधीपर्यंत राहील हे हिरोजी इंदुलकरांनी सांगितले. यावर दिवा करो चंद्र विळसा, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा रायगड जसाचा तसा राहील. मात्र आपलेच पितुर झाले आणि त्या बिचाऱ्या पोटल्याच्या डोंगराला दोष दिला.
मित्रांनो, तर आता आपण रायगडातील पहिला आणि शेवटच्या बुरुजावर आहोत. आता इथून दस दहा पंधरा पायरी उतरून रायगड आपण उतरून जाऊ. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जी तुम्हाला इन्फॉर्मेशन या ब्लॉग माध्यमातून मिळाली ती कशी आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय. थांबा थांबा, एक गोष्ट तर राहिलीच दाखवायची, कुठली ब्लॉगमध्ये बघा. चला मित्रांनो, आपण चाललो आहे वाघ बिल म्हटलं ते जो त्याचा उपयोग पहिले सिक्युरिटी म्हणून करायचा, कारण की तेथून जर शत्रू आपल्यावर चालू अस-, चालत आला म्हणजे चालून आला असेल तर त्या बिलातून, अं, जे सैनिक असेल त्यांना लवकर समजायचं आणि ते संदेश रायगडावर पोहोचायचा. तर आपण तिथे चाललेलो आहे, एकच जण जाऊ शकतो असा रस्ता आहे. पोहोचलेलो आहेत बघा, समोर आहे रायगड.
आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्याला बोलतात वाघबील. या ठिकाणी वाघांची वस्ती असायची. तर काही सांगतात की अश्मयुगीन काळातली ही गुफा आहे आणि ही नैसर्गिकरित्या तयार झालेली जगातली दोनच अशा गुफा आहेत, जी एक युरोपमध्ये आहे आणि एक इथे. युरोपमध्ये जी आहे तिला गन्स ऑफ नायरॉन्स म्हटलं जातं आणि त्याच ब्रिटिशांनी इथे येऊन जेव्हा बघितलं तेव्हा या गुफेला नाव दिलंय गन्स ऑफ पाचाड. पाचाड का? तर इथून आपल्याला पाचाडचा फोर्ट दिसतोय, जिथं आपल्या मासाहेब जिजाऊ राहायच्या, कारण त्यांना गडावरचा वातावरण मानवत नव्हता, त्यामुळे त्या तिथे राहायच्या. अभी शिवकालीन में इसका यूज देखरेख के लिए भी रहता रहेगा. इधर से दिखता है पूरा रायगढ़ वाड़ी, ये रायगढ़ वाड़ी है, इधर चेकिंग होता था. और उसके पीछे है छत्र निजामपुर. छत्र निजामपुर क्यों? शिवराय ने कभी भी किसी को उधर से धकेला नहीं है, लेकिन शिवराय ने इस वजह से उसका यूज किया है. शिवराय ऊपर रहते थे, जब कभी भी माता जी की याद रहती थी आती थी, शिवराय उधर जाते थे, उधर से उधर एक बड़ा घंटा लगाया रहा है, वो बजाते थे और झंडा लहराते थे. तभी इधर पाचाड़ में आवाज आता था और पाचाड़ में माँ साहब उधर एक पानी का टाका है, उधर आके बैठती थी और नीचे से आईना वो जगमगाते थे उधर झंडे के उधर. तभी शिवराय को समझता था कि माता जी उधर आ. शिवराय का और माता का कनेक्शन वैसा था, वो प्यार की निशानी. और उसी टाइम जाते हुए शिवराय के साथ, शिवराय जब जाते थे उनके साथ आदमी उनका छत्र पकड़ता रहता था और उधर इतना हवा है, इतना हवा है, हवा की वजह से छतरी पकड़ के एक आदमी निकल गया. तो शिवराय को वो बोलने का राजे बचाओ राजे बचाओ, क्यों? तभी शिवराय बोले कि कुछ भी मत करना, खाली वो डंडा छोड़ना नहीं. और उसने वैसा ही किया और वो स्लोली स्लोली उधर निजामपुर उतर गया. नाम दिया जाता मतलब पैराशूट का शोध, अगर ये बात सच रहेगी तो शोध अपने शिवराय ने किया.